भगवान श्रीकृष्णांची दहा रहस्य, जे नास्तिकाला आस्तिक बनवतील. रात्रीचा तो काळोख गडद झाला होता. गंगेच्या किनाऱ्यावरच्या त्या जुन्या आश्रमात शांतता होती. फक्त मंद वाऱ्याने हलणाऱ्या पानांचा सळसळ आवाज ऐकू येत होता. चंद्राची किरणं झाडांच्या फांद्यांमधून उतरून जमिनीवर चांदणी पसरवत होती. त्या आश्रमाच्या बाहेर एक तरुण उभा होता. नाव त्याचं विक्रम. शहरातून नुकताच तो इथे आला होता. नास्तिक होता तो. देवावर, धर्मावर, मंत्रांवर किंवा कोणत्याही अदृश्य शक्तीवर त्याचा विश्वास नव्हता. त्याचं म्हणणं असायचं, देव म्हणजे फक्त मानवाच्या भीतीचं रूप आहे. त्या रात्री तो आश्रमात आला कारण त्याच्यात एक प्रश्न होता. जर देव नाही तर लोक का म्हणतात की श्रीकृष्ण आजही जिवंत आहेत? तो प्रश्न त्याला खात होता. म्हणूनच तो आलाच होता त्या वृद्ध संताकडे, जे म्हणे श्रीकृष्णाचं गुप्त रहस्य जाणतात. तो संत नदीकिनारी आसनावर बसले होते. डोळे मिटलेले, ओठांवर सौम्य स्मित. विक्रम त्यांच्याजवळ गेला आणि थेट विचारलं, बाबा, मला एक गोष्ट सांगा, श्रीकृष्ण खरंच होते का की फक्त कल्पना आहे? संतांनी डोळे उघडले. त्यांचा दृष्टिकोन इतका गहन होता की विक्रम थोडा थांबला. ते म्हणाले, मुला, तू विचारतोस की श्रीकृष्ण होते का, पण मी तुला सांगतो, श्रीकृष्ण आहेत आणि ते केवळ दगडात, मंदिरात किंवा ग्रंथात नाहीत. ते या जगाच्या प्रत्येक श्वासात आहेत. पण त्यांना जाणण्यासाठी मन स्वच्छ हवं. तू म्हणतोस तू नास्तिक आहेस, पण जर तुझ्या मनात शोध आहे तर तेच पहिलं पाऊल आहे आस्तिकतेकडे. आज मी तुला श्रीकृष्णाचे दहा रहस्य सांगेन. जर तू मनापासून ऐकलंस तर तुला त्यांचं अस्तित्व जाणवेल. विक्रम हसला. रहस्य? ठीक आहे बाबा, सांगा, पण मला पुरावा हवा, भावना नाहीत. संतांनी डोळे मिटले आणि मंद आवाजात म्हणाले, पहिलं रहस्य, कृष्णाचं हास्य. तुला माहीत आहे का, श्रीकृष्ण जेव्हा हसतात तेव्हा संपूर्ण दुःख पळून जातं. त्यांचं हास्य हे केवळ आनंदाचं नाही, तर ते समजुतीचं आहे. जेव्हा त्यांनी राधेकडे पाहिले तेव्हा त्यांच्या हास्यात प्रेम होतं. जेव्हा त्यांनी अर्जुनाकडे पाहिले तेव्हा त्यांच्या हास्यात करुणा होती. आणि जेव्हा त्यांनी कंसाकडे पाहिले तेव्हा त्या हास्यात क्षमा होती. त्यांच्या हास्यात देवत्व दडलेलं आहे. म्हणूनच जो त्यांच्या हास्याचा अर्थ समजतो तो आयुष्याच्या सर्व वेदना विसरतो. विक्रम विचारात पडला. तो म्हणाला, पण हास्याने कोणाचं दुःख जातं का? संत म्हणाले, तू एकदा श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर बस आणि मन शांत कर. त्या हास्याकडे पहा, तुला कळेल ते फक्त दगड नाही. दुसरं रहस्य, त्यांचं मौन. श्रीकृष्ण अनेकदा बोलायचे, पण काही वेळा ते मौनही ठेवायचे. कुरुक्षेत्रावर त्यांनी अर्जुनाला बोलावं लागलं, पण त्याआधी ते मौन होते. कारण जेव्हा आत्मा स्वतःशी बोलतो तेव्हा शब्द निरर्थक होतात. जेव्हा त्यांनी द्रौपदीच्या अपमानाच्या वेळी मौन सोडलं तेव्हा जग बदललं. त्यांचं मौन हे देवाचं सर्वात गहन उत्तर आहे. जर तू त्यांच्या मौनात डोकावलास तर तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. विक्रम हळूहळू संतांच्या शब्दांमध्ये गुरफटत होता. त्याच्या मनात पहिल्यांदाच शांततेचा आवाज ऐकू येत होता. संत पुढे म्हणाले, तिसरं रहस्य, त्यांचं खेळ.
लोक म्हणतात श्रीकृष्ण खेळकर होते, पण तुला माहीत आहे का, त्यांच्या प्रत्येक खेळात तत्वज्ञान दडलं होतं. त्यांनी गोपिकांसोबत रास खेळला, पण त्या रासात अहंकाराचं विसर्जन होतं. त्यांनी गोकुळात चोरून दही खाल्लं, पण त्या चोरीत लपलेलं होतं भक्ताच्या प्रेमाचं चोरपण. ते खेळ खेळात असले तरी प्रत्येक कृतीत अर्थ होता. विक्रम म्हणाला, मग त्यांच्या खेळातही धर्म होता? संत हसले, हो मुला, श्रीकृष्ण कधीही काही फक्त मजेसाठी करत नव्हते. त्यांच्या प्रत्येक कृतीमागे विश्वाचा हेतू होता. चौथं रहस्य, त्यांचं युद्ध आणि शांतीचं द्वंद्व. श्रीकृष्णाने युद्ध केलं, पण स्वतः शस्त्र न घेतलं. त्यांनी रणांगणावर उभं राहून अर्जुनाला सांगितलं की युद्ध केवळ शरीरांचं नसतं, ते आत्म्याचं असतं. त्यांनी सांगितलं की धर्मासाठी लढा, पण द्वेषाशिवाय. तोच त्यांचा संदेश होता. लढणं आवश्यक आहे, पण द्वेष नको. विक्रम थोडा थांबला. पण युद्ध म्हणजे रक्त, हिंसा, मग ते कसं धर्माचं होऊ शकतं? संत म्हणाले, जेव्हा अन्याय पसरतो तेव्हा शांत राहणं हेही पाप असतं. श्रीकृष्णांनी ते शिकवलं. पाचवं रहस्य, त्यांचं प्रेम. जगात प्रेमाचे अनेक प्रकार आहेत, पण श्रीकृष्णाचं प्रेम वेगळं आहे. राधेसोबतचं त्यांचं प्रेम हे देहाचं नव्हतं, ते आत्म्याचं एकरूप होतं. त्यांनी शिकवलं की प्रेम म्हणजे अधिकार नाही, प्रेम म्हणजे समर्पण आहे. राधा कधी कृष्णाची झाली नाही, पण कृष्ण नेहमी राधेचाच राहिला. हे प्रेम नाही, तर भक्तीचं अंतिम रूप आहे. विक्रमचे डोळे हलके ओले झाले. तो म्हणाला, ते खरंच प्रेम होतं का बाबा, की फक्त दंतकथा? संत म्हणाले, मुला, दंतकथा जिवंत राहतात कारण त्यात सत्य असतं. राधा आणि कृष्णाचं प्रेम म्हणजे आत्मा आणि परमात्म्याचं मिलन. सहावं रहस्य, त्यांचं काळावर विजय. तुला माहीत आहे का, श्रीकृष्ण हे एकमेव व्यक्ती होते ज्यांनी काळालाही आव्हान दिलं होतं. ते म्हणाले होते, मी काळ आहे, कारण ते निर्माणही होते आणि विनाशही. ते सुरुवातही होते आणि शेवटही. ज्याने काळ ओळखला त्याने भीती संपवली. म्हणूनच श्रीकृष्णाचं अस्तित्व काळाच्या पलीकडे आहे. विक्रम अवाक झाला. त्याने विचारलं, म्हणजे श्रीकृष्ण अमर आहेत? संत म्हणाले, हो, पण अमरत्व म्हणजे शरीराचं नाही, तर ज्ञानाचं. जेव्हा तू सत्य जाणतोस तेव्हा तूही अमर होतोस. सातवं रहस्य, त्यांचा धर्म. श्रीकृष्णाने धर्माची व्याख्या बदलली. त्यांनी सांगितलं की स्वधर्म श्रेष्ठ आहे. त्यांनी कोणत्याही जातीला, वर्णाला महत्त्व दिलं नाही, फक्त कर्माला दिलं. त्यांनी सांगितलं की जे योग्य आहे ते कर. आज जर जगाने त्यांचा धर्म समजला असता तर अन्याय संपला असता. आठवा रहस्य, त्यांची लीला. लीला म्हणजे विश्वाचं नाटक. श्रीकृष्ण स्वतः दिग्दर्शक आणि कलाकार होते. त्यांनी प्रत्येक क्षणी माणसांना शिकवलं की जीवन म्हणजे रंगभूमी. तू जे करतोस ते तुझ्या भूमिकेचा भाग आहे. म्हणूनच त्यांनी अर्जुनाला सांगितलं की कर्म कर, फलाची चिंता नको. हे लीलेचं रहस्य आहे. विक्रम आता पूर्ण गुंतला होता. त्याच्या मनात पहिल्यांदाच शांततेचा आवाज ऐकू येत होता.
संतांच्या आवाजात काहीतरी गूढ होतं, जणू काही प्रत्येक शब्द त्याच्या आत्म्यात उतरत आहे. संत पुढे म्हणाले, नववं रहस्य, त्यांचा त्याग. लोक म्हणतात श्रीकृष्ण राजे होते, पण त्यांनी कधी राजेपणाची आस धरली नाही. त्यांनी हस्तिनापुराचं राज्य नाकारलं, धनसंपत्ती सोडली. त्यांनी सांगितलं की जो देतो तोच मोठा. त्यांचा त्याग म्हणजे श्रीकृष्णत्व, कारण ज्याचं काहीही नाही त्याचं सर्व काही आहे. विक्रम शांतपणे म्हणाला, पण बाबा, ते देव होते, आपण माणसं आहोत. आपण कसं करू शकतो हे सर्व? संत हसले, मुला, श्रीकृष्णाने देव बनून नाही, माणूस बनून हे दाखवलं होतं. ते तुला दाखवायला आले होते की माणूस ही देवत्वाला स्पर्श करू शकतो. आणि आता शेवटचं दहावं रहस्य, त्यांचं अस्तित्व आजही जिवंत आहे. तुला वाटतं ते गेले, पण ते गेले नाहीत. जेव्हा कोणी सत्यासाठी उभं राहतं तेव्हा श्रीकृष्ण तिथे असतात. जेव्हा कोणी अन्यायाविरुद्ध लढतो तेव्हा ते स्मित करत पाहतात. जेव्हा कोणी प्रेमासाठी स्वतःला विसरतो तेव्हा ते त्या प्रेमात असतात. श्रीकृष्ण मृत नाहीत, तर प्रत्येक श्रद्धाळूच्या श्वासात जिवंत आहेत. विक्रमच्या डोळ्यात अश्रू आले. त्याला काही बोलता येईना. त्याच्या हृदयात काहीतरी बदललं होतं. त्या क्षणी त्याला जाणवलं की त्याच्या आयुष्यात पहिल्यांदाच त्याचं मन शांत झालं आहे. त्याला वाटलं श्रीकृष्ण खरेच आहेत. संत उठले, गंगेच्या दिशेने पाहून म्हणाले, पाहिलंस का मुला, गंगेमध्ये चंद्र कसा पडतोय? पण गंगा चंद्र नाही, ती फक्त त्याचं प्रतिबिंब दाखवते. तसे श्रीकृष्णांचं रहस्यही आहे. ते प्रत्येकात आहे, पण दिसत नाही. जो मन शांत करतो त्याला ते दिसतं. विक्रम नम्रपणे म्हणाला, बाबा, मला श्रीकृष्णांविषयी अजून जाणून घ्यायचं आहे. मला त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. संत स्मित करत म्हणाले, दर्शन बाहेर नको शोधू मुला. डोळ मीट, हृदयात पहा. तिथे तुला त्यांचं हास्य, त्यांचं मौन, त्यांचं प्रेम सापडेल. आणि जेव्हा तुझं मन पूर्णतः शांत होईल तेव्हा तुला जाणवेल, तू नास्तिक नाहीस, तू आस्तिक जन्मतःच आहेस. फक्त तुला तुझा मार्ग सापडला नव्हता. त्या रात्री विक्रम बराच वेळ गंगेच्या किनाऱ्यावर बसून राहिला. चंद्रकिरण गंगेमध्ये पडत होती आणि वाऱ्याचा मंद झुळूक त्याच्या केसांतून फिरत होता. त्याच्या ओठांवर हळूहळू एक स्मित उमटलं, जसं संतांचं होतं, जसं श्रीकृष्णांचं असावं. त्याला त्या क्षणी जाणवलं की श्रीकृष्ण केवळ देव नाहीत, ते जीवन आहेत. आणि त्या रात्रीचा नास्तिक सकाळी आस्तिक झाला होता, शब्दाने नाही तर अनुभवाने. ही कथा फक्त कथा नाही, तर आत्म्याचा प्रवास आहे. श्रीकृष्णांच्या दहा रहस्यांतून जाणारा सत्याचा, प्रेमाचा आणि विश्वासाचा प्रवास. जो ऐकतो तो परिवर्तन घडवतो, जो अनुभवतो त्याला श्रीकृष्ण सापडतात. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कॉमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.